आता राजकीय बातम्यांकडे येऊयात. शिवसेना नेते रामदास कदमांसाठी राष्ट्रवादीमध्ये जागा नसल्याचं प्रदेशाध्यक्ष भास्कर जाधव यांनी TV9च्या एन्काउंटर कार्यक्रमामध्ये स्पष्ट केलंय. याच कार्यक्रमामध्ये जाधव यांनी राणे पिता पुत्रांना देखील टीकेचं लक्ष्य केलंय.
कदाचित रामदास कदमांचा काहीतरी माझ्याबद्दल गैरसमज झालेला असावा की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी आज गेलो असतो आणि मला कॅबिनेट मंत्रिपद मिळालं असतं तर भास्कर जाधवांनी विरोध केल्यामुळं कदाचित हे मला मिळालं नाही, असा त्यांचा कदाचित गैरसमज झालेला असावा. मी आपल्या माध्यमातून एवढंच मी रामदास कदमांना सांगेन की मी असा कुठेही आपल्याबद्दल विरोध केलेला नाही, किंबहुना या विषयाची मी कधी कुठेही चर्चाही केलेली नाही. रामदास कदम इकडे येणं आणि त्यांच्याकरता आत्ता माझ्या पक्षामध्ये देण्यासारखं काही शिल्लक असं मला काही वाटत नाही. खासदार निलेश राणे यांनी रत्नागिरीमध्ये जिल्ह्यामध्ये आल्यानंतर माझ्याबद्दल अनुद्गार काढले नाहीत असा एकही दिवस नाही, परंतु मी मात्र त्या दिवसापासून आज तागायत त्यांच्याबद्दल काहीही वाईट बोलायचा विषय सोडून दिलेला आहे.
तुम्हाला वाटतं की हा वाद कधी मिटणार?
मुळामध्ये हा वादच नाही आहे, परंतु त्यांचे चिरंजीव सातत्यानं असं म्हणतायत की मी भास्कररावांची पाठ सोडणार नाही, मी भास्कररावांची पाठ सोडणार नाही. मी साधारणपणे असा अंदाज घेतला होता की एवढे मोठे नेते मंडळी ही आहे, माझ्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तर मी पक्ष वाढवतोय, त्यांच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात मी जाऊन पक्ष वाढवला, माझा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. मला असं वाटलं होतं पाठ मी सोडणार नाही म्हणजे याचा अर्थ की भास्कररावांच्या पाठोपाठ मी माझ्या पक्षाला यश मिळवून देईन, अशा अर्थानं मी ते सकारात्मक त्यांचं वक्तव्य घेतलं होतं. परंतु त्यानंतरच्या झालेल्या नगरपालिका, जिल्हा परिषदा या निवडणुकांमध्ये निवडून येणं तर सोडाच, परंतु गुहागरमध्ये त्यांनी माझ्या 15 उमेदवार उभे केले जिल्हा परिषद पंचायत समितीला. 15 पैकी 14 उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं.
आता पावसाच्या बातम्या. पश्चिम महाराष्ट्रामध्ये